एका रामनामाचं पुण्य काय, तर एका गावात एक नास्तिक होता. तो म्हणे काय देव वगैरे सगळा वेड्यांचा बाजार, आपण काय देव मानत नाही. मात्र तिथं ज्ञानेश्वर महाराजांसारखे, ज्ञानेश्वर माऊलींसारखे एक संत, त्यांना बाकीच्या भक्तांनी सांगितलं, म्हणे महाराज अख्खं गाव चांगलं आहे, पण एवढंच एक कॅलेंडर असं आहे, कधी कोणाला बरं पाहिलं नाही, प्रत्येकाचं वाईटच केलं, जमलेले लग्न मोडून टाकले, बांधावरनं वाद घातले, खूप पापी माणूस आहे, काहीतरी असं करा की बिचाराचा उद्धार होईल. मग ते माऊली गेले, त्या नास्तिकाचा हात धरला आणि त्याला सांगितलं, जोपर्यंत तू राम म्हणणार नाही तोपर्यंत मी तुझा हात सोडणार. ते पण महाराज तुम्ही कुठले? म्हणे आत्ताच नुकतीच नर्मदा परिक्रमा वगैरे झाली आहे आणि तिकडनं आलोय, भक्तांनी बोलवलंय, त्यांच्या प्रेमाखातर आलोय. म्हणे तुमचा माझा संबंध याच्या आधी? म्हणे कधीच आला नाही. म्हणे जर तुमचा माझा संबंध नाही तर तुम्ही म्हणताय म्हणून मी राम म्हणू कशाला? ते माऊली म्हणे तू जोपर्यंत म्हणणार नाही ना तुझा हात नाही सोडणार. मग ते वैतागलं वैतागलं, ते माऊलींना थोडंसं इकडं तिकडं बोललं, पण माऊली होते ते. ते म्हणे माझा संकल्प होता आणि त्या संकल्पानुसार जे काही आहे ते नर्मदा मैया सिद्धीस करून घेते. बाबाजींची आवडती नदी जनार्दन बाबांची नर्मदा, आणि म्हणून हे पाठबळ माऊलींच्याही पाठी होतं, म्हणून निर्विघ्नपणे ती परिक्रमा संपन्न होते, आज हा कार्यक्रम संपन्न होतोय. ते माऊली म्हणे एकदा मी संकल्प जर केला तर तो पूर्ण झाल्याशिवाय मी काही मागं हटत नाही. राम म्हणतो का नाही, हातच सोडणार नाही. ते वैतागलं वैतागलं, म्हणे महाराज म्हणलो राम, आता तर सोडा म्हणे, जाय म्हणे, ठीक आहे म्हणे. तर ते प्रत्येक जीव, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, आपण बाबाजी सांगायचे आपण आलो कुठून तर जन्म गावावरून, जाणार कुठे मृत्यू गावाकडे. प्रत्येकाच्या आयुष्याचा इतिश्री म्हणजे सुरुवात आणि अंत ठरलेला आहे, त्याप्रमाणे ते एक दिवस गचकलं. आता ते गेल्यानंतर प्रत्येकाच्या कर्माचा लेखाजोखा, काळ कर्म पाहतो महाराज, काळ डिग्री पाहत नाही. तो हे नाही पाहत तुम्ही वकील आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, तुमच्या आयुष्यात तुम्ही काय केलं काळ बघत असतो. आणि म्हणून वर गेल्यानंतर याचं रजिस्टर चेक केलं, म्हणे बघा काय याच्या आयुष्यात याचं सगळं परिपाठ, याच्याकडून किती सत्कर्म घडलं, किती पुण्यकर्म घडलं, किती वाईट कर्म घडलं. मग सगळं बघितलं तर सगळ्या ठिकाणी निगेटिव्ह मार्क होता, सगळ्या ठिकाणी पापच. कुणाचा बांध कोरलेला, कुणाशी हुज्जत घातलेली, कुणाचे पैसे बुडवलेले, कुणाचे लग्न मोडलेले, सगळं नकारात्मक सापडलं. मग तिथं चित्रगुप्त जो आहे त्यानं सगळं तपासलं तर सगळ्या लेखाजोख्यात कुठेही काही सापडलं नाही. मग बघता बघता एका ठिकाणी फक्त जिथं माऊलींची गाठ पडलेली होती तिथं फक्त ते एक रामनाम बोललेलं, ती वैतागा वैतागात बोललेलं, तेवढं मात्र त्याचं सापडलं. मग त्याला तिथं विचारण्यात आलं, म्हणे तुला पापाचं फळ आधी पाहिजे की या रामनामाचं आधी पाहिजे? असे लोक चॅप्टर राहतात. ते म्हणे रामनामाचं पहिलं पाहिजे. मग आता एका रामनामाचं फळ काय?
एका रामनामाचं फळ याला काय द्यावं? तर मग तो एक रामनामाचा महिमा विचारण्यासाठी हे ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवही परेशान झाले, त्यांनाही कळेना याचं फळ काय द्यावं. नंतर शिवजींकडे गेले, शिवजींनाही कळेना एका रामनामाचं फळ काय द्यावं, अनंत पुण्य कोट्यान कोटी फळ काय द्यावं हे कळेना. म्हणून मग तिथून विष्णूंकडे जात असताना हा म्हणे मी असं येणार नाही. तर हा तिथून विष्णूंकडे जाताना हा म्हणे मी असं पायी पायी येणार नाही, मला तुमच्या खांद्यावर बसून घ्या. आणि म्हणून त्या अक्षरशः त्या माणसाला खांद्यावर बसून घेण्यात आलं. विष्णूंकडे गेल्यानंतर विष्णू हसत होते. ते म्हणे एका रामनामाचं फळ का? अरे बाबा म्हणे तुमच्या सगळ्यांच्या दोघांच्या बोकांडी बसून हा माझ्यापर्यंत आला, हेच एका रामाचं रामनामाचं फळ आहे. आणि म्हणून असे अनेक दृष्टांत ज्या माध्यमातून नामाचा महिमा जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आता मुख्य.